नमस्कार मंडळी, सध्या सणासुदींचा पूजा अर्चांचा हंगाम आहे आणि अधूनमधून केव्हा तरी आपल्याला हा प्रसादाचा शिरा बनवावाच लागतो. परंतु प्रसादाचा शिरा इतका परफेक्ट बनवता यायला हवा की जो कोणी हा प्रसाद खाईल त्याने हे म्हटलंच पाहिजे की वाह, असा प्रसाद यापूर्वी मी कधीच खाल्ला नाही. तर असा प्रसादाचा परफेक्ट शिरा कसा बनवायचा तर आज आपण पाहूया अगदी परफेक्ट रेसिपी टिप्स. kitchen SWAD tadkaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर इथं अगदी जाडसर रवा 1 वाटी घेतला, 1 वाटी साखर, 2 वाट्या घट्ट दूध घेतले, त्यानंतर चांगल्या पिकलेल्या केळीचे काप घेतलेत 1 वाटी आणि 1 वाटी साजूक तूप घेतलं आहे. तर हे प्रमाण जे आहे, त्यानंतर इथे आपण 4 बदाम घेतलेत आणि थोडेसे मनुके घेतलेत. तर हे प्रमाण तुम्हाला अगदी 1.25 किलो करायचं असेल, 2 किलो, 5 किलो जे प्रमाण असेल त्या प्रमाणात तुम्ही हे वाढवू शकता. तर सर्वप्रथम आपण इथे आता कढईमध्ये लो फ्लेमवरती तूप न टाकता रवा आपल्याला थोडा अगदी 1-2 मिनिट थोडा गरम करून घ्यायचा आहे. डायरेक्टली तूप नाही टाकायचं, त्यामुळं रव्याला थोडासा चिकटपणा येतो. तर एक 2 ते 3 मिनिटं आपण थोडासा रवा गरम करून घेतला आणि आता सगळं साजूक तूप आपण यामध्ये ओतलं आहे आणि फ्लेम इथं बिलकुल मंद ठेवली आहे, कारण रवा भाजताना थोडासा वेळ आपल्याला जरूर द्यावा लागेल, परंतु त्या प्रसादाच्या शिऱ्याची टेस्टसुद्धा त्या वेळेमध्येच आहे. तर या प्रकारे अधूनमधून आपल्याला थोडंसं त्याला परतत राहावं लागणार आहे आणि एक 6 ते 7 मिनिट लागतात. तोपर्यंत आपण 2 वाट्या इथं दूध देखील गरम करायला ठेवलं आहे आणि आता आपल्याला दिसतेल की हळूहळू रव्यानं तूप सोडायला सुरुवात केली आहे आणि रंग देखील रव्याचा असा लाईट ब्राऊन रंग झाला आहे बा. तर या प्रकारे असा रव्याचा लाईट ब्राऊन रंग झाला आणि तूप थोडंसं रव्यापासून वेगळं झालं म्हणजेच हा रवा अगदी परफेक्ट खरपूस भाजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण दूध ओतू शकतो आणि अगदी उकळतं गरम दूध आपण यामध्ये ओतलं आहे. फ्लेम आपण आत्तासुद्धा एकदम लोवेस्ट ठेवलेली आहे. तर या प्रकारे हे साईचं दूध यामध्ये आपण ओतलं आहे आणि फ्लेम मोठी न करता आपल्याला थोडंसं स्पीडने याला स्टीर करावं लागेल, थोडंसं वेगाने परतून घ्यावं लागेल की जेणेकरून एखादी गाठ असेल तर ती फुटेल. तर या प्रकारे पहा, सगळं दूध रव्याने इथं ॲब्सॉर्ब केलं आहे, शोषून घेतलं आहे आणि त्याला एक हा जो कोरडेपणा जो यायला लागला आहे तो ते या प्रकारे यायला हवा. आता थोडेसे मनुके टाकायला हरकत नाही. यामध्ये केशर वगैरे किंवा तुमच्या आवडीचे जे कोणते ड्रायफ्रूट्स असतील ते त्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. आणि इतका कोरडा झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये साखर टाकायची आहे. आता साखर माझ्याकडे थोडीशी जाडसर आहे. ॲक्च्युली ही साखर थोडी जर अजून बारीक असेल तर लवकर त्यामध्ये ती वितळेल, परंतु हरकत नाही. जाड साखर असेल तरी 2 मिनिट फक्त जास्त लागतील.
तर साखर आता आपली बिलकुल वितळली गेली आहे. यामध्ये आता केळीचे काप आपण ॲड करायचे आहेत. काही जण केळीचे जे आहे तर अगदीच बारीक पेस्ट बनवतात, त्यामुळं त्याचा रंगही बदलतो आणि चवही बदलते. तर हे केळीचे काप ॲज it is आपण यामध्ये टाकलेत आणि फ्लेम अजूनही आपली मंदच आहे आणि फक्त तुम्ही परतत राहा. आता हा जो त्याला थोडासा आपल्याला चिकटपणा जो दिसतोय तर हा हळूहळू जाणार आहे, कारण यामध्ये जी वाफ आहे ती आपल्याला अजून काढायची आहे. चवीपुरतं थोडंसं मीठ गोड पदार्थात असावं आणि आता चांगल्या स्पीडने त्याला एकदा पुन्हा एकदा चांगलं असं या प्रकारे परतून घ्या की ज्यामुळं कोंडलेली वाफ जी आहे ती निघून जाईल. आणि फक्त एक 2 मिनटाची आपण वाफ देणार आहोत, फक्त 2 मिनटाचे. तर वाफ दिली आहे आणि बिलकुल आता साजूक तुपाचा घमघमाट अगदी सगळीकडे पसरला आहे आणि या प्रसादाच्या शिऱ्याला जो कोरडेपणा यायला हवा तो देखील इथं बिलकुल आला आहे. खाली तूप देखील सुटलेलं तुम्ही पाहू शकाल. तर या प्रकारे हा परफेक्ट प्रसादाचा शिरा इथं बनला आहे. मंडळी, तुम्ही देखील जरूर ट्राय करा आणि अशाच उत्तमोत्तम व्हिडिओ पाहण्यासाठी किचन स्वाद तडकाला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.